श्रीराम मित्रांनो, आज रविवार आहे आणि रविवारचं मित्रांनो आज आपल्याला सिटी पास असतो. तर आपण अं, आलोय आज बाहेर. बाहेर येण्याचं कारण एकच आहे, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे मित्रांनो की एक माझा दहा अकरा वर्षापूर्वी आम्ही ट्रेनिंगला होतो, तर तो मित्र मला पाठीमागे भेटला होता एकदा दोन तीन महिन्यापूर्वी. तर तो मला बोलला होता बऱ्याच वेळा, त्याच्या इथं जवळ त्यांच्या जवळच घर आहे. तर तो मला बोलला का बाबा माझं घर ते जागा घेऊन घर बांधलंय, पाहायला ये, कसं आहे काय आहे. तर अं, बऱ्याच वेळा त्यांनी फोन केला मित्रांनो मला आणि फोन केल्यामुळे मग अं, जास्त वेळा फोन केल्यावरती आपण पण मान लागून नाही दिला पाहिजे. तर त्याला मी बोललो आज रविवार आहे, आज मी येतो, आज सुट्टी असते, रविवारचा आउटपास पण भेटतो आम्हाला. तर तर मी चाललो मित्रांनो तिकडे. तर आता त्याची लहान लहान दोन मुली का मुलं आहे मला एवढं पण माहित नाही, पण मुलं मुली आहे शाळेत, एक मुलगी. तर त्यांना काहीतरी आपण खायला घेऊ, कारण कुठं पण जायचं म्हटलं तर लहान मुलं ज्या घरात असतात त्या ठिकाणी आपण काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. आणि तर चला आपण काहीतरी आता घेऊ इथून स्वीट्स मधून, स्वीट्स होम मधून आणि जाऊ मित्राकडे. तर एक कान्हा स्वीट्स बेकर्स या ठिकाणी आहे, पाहू काय भेटते आपल्याला. अं, जलेबी कैसी भैया? एक सौ बीस रुपए के जी. आधा के जी दे देना जलेबी. ये क्या है, कचौरी? कौन सी वाली? प्याज की. समोसे. जलेबी दे दो आधा के जी. और क्या है? ये कौन सी बर्फी है पीली वाली? हाँ?
नारियल.
नारियल है. ये कैसी है ये नारियल?
तीन सौ बीस रुपये.
वो पाव के जी दे देना.
आधे पाव.
ढाई सौ ढाई सौ ग्राम. हम्म. ये कौन सा गांव है भैया? ये कौन सा गांव है इधर? ये गांव, ये जगह कौन सी? निवारू है. और आगे आगे कौन सा है इधर?
आगे लालचंदपुरा.
लालचंदपुरा, अच्छा. मित्रांनो, आपण आता त्या लहान मुलांना खायला घेतले, पण आपण आता चाललो, त्याला फोन करतो कुठं आहे काय पाहू. आणि त्याला मला काही माहित नाही मित्रांनो त्याला एवढं, पण जे मोठं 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 जे रस्ता आहे त्या रस्त्याने मी म्हणजे जाऊ शकतो. आणि तिथं मी काल परवा दिवशी ज्या दिवशी मार्केटमध्ये गेलते तर त्यावेळेस अं, त्या ठिकाणी आहे, तिथे जवळपास आहे कुठंतरी, पण मला माहित नाही. तर आपण अं, त्याला फोन लावू, विचारू कुठे काय, म्हणजे तो न्यायला येईल आपल्याला. तर चला, तो तो येतोय आता आपल्याकडं. मला बोलला होता आता येतोय मी पाच मिनिटात. तर अं, पाहूया कुठे आहे काय. मित्रांनो, इथं बा या ठिकाणी ट्रॅक्टर चालू आहे शेतीमध्ये, शेतीची कामं पण चालल्यात जोरात. तर इथं मला वाटतं हे ज्वारी का बाजरी काहीतरी काढून ठेवलेले आहे. इकडे पुढं पहा हिरवं दिसतंय. इकडे पण लोक गहू केलेला आहे, गावामध्ये पाणी देतात. म्हणजे गावाकडचं वातावरण कसं पाहिजे ना, ते एकदम नॅचरल. राजस्थानमध्ये लोक बा किती जुने जुने ट्रॅक्टर आहे. तर ट्रॅक्टर पहा आणि शेती पहा. जमीन इकडे तर चांगली आहे मित्रांनो, आपल्या इकडच्या सारखी एवढी कसदार नाही, पण ठीक आहे. अं, उपजाऊ जमीन आहे, पाणी नाही, पाण्याची कमतरता आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता, इकडं तुषार सिंचन चालू आहे. दिसतंय का नाही मला माहित नाही तुम्हाला, पण मला तर दिसतंय. ट्रॅक्टरच्या पलीकडे तुषार सिंचन चालू आहे. याच्यामध्ये काहीतरी लावलेलं आहे त्यांनी. एकदम मस्त असा नजारा आहे. पाण्याला काही रस्ता आहे. इकडं घरं आहेत भरपूर. आपण बरंच पुढे गेलतो. आता त्याचा फोन आलता पुन्हा, त्यांनी पुन्हा पाठीमागे बोलावले, तर पाठीमागे जाऊ आपण आता. आलता त्याचा जस्ट आता पाहू. कुठे आहे तो? कुठं थांबलाय. आणि भरपूर वर्दळीचा रस्ता आहे, शाळा आहे. आज सुट्टी आहे, पण कसं काय माहिती स्कूल बस चालू आहे. ये दोस्त है अपना भाई, <laughs> ब्लॉग बनाता हूँ ना मैं, ब्लॉग यूट्यूब पे. आजा.
तर मित्रांनो, आपण अ, मित्राच्या इथं जाऊन आलो आणि मित्रांनी चांगला असा पाहुणचार केला होता. अ, तिथं मला व्हिडिओ बनवता नाही आला, कारण अ, काय होतं, आपण ज्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी नवीन जातो किंवा पाहुणं म्हणून जातो तर तिथं आपण अ, नमुना बनायचं नसतं. तर अ, मला थोडं ते पण गिल्टी फील झालं का बाबा आपण तिथे जाऊन कसा कॅमेरा चालू करायचा किंवा कसा व्हिडिओ बनवायचा, आपण पहिल्यांदाच त्यांच्या घरी गेलो आहे आणि ते मला बरोबर नाही वाटलं. त्याचं घर पण पाहिलं, छान घर आहे, मस्त दोन मजली बनवलं आहे त्यांनी. ज्यावेळेस अ, त्यांनी एक गुंठ जागा घेतली होती अं, काहीतरी पाच सहा वर्षापूर्वी आणि आता तिथं त्याच्या घराचं काम चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी मला वाटतं पंधरा सोळा लाख रुपये त्या घराला लावल्यात आणि दोन मजली बनवले आणि चांगलं घर बनवले. तर घर पण पाहिलं मस्त. त्याच्या दोन मुली होत्या छोट्या छोट्या, हम्म, त्यांना पण भेटलो आणि <clears throat> सुखी परिवार आहे, चांगलं आहे, व्यवस्थित आहे, जिथल्या तिथं आहे. आणि काय होतं, त्यानंतर पुन्हा एक आमचा ट्रेनिंगचा दुसरा एक जोडीदार होता जीवलग, त्याचा बऱ्याच वर्षापासून पाच सहा वर्षापासून आमचं कॉन्टॅक्ट नव्हतं. तर त्याच्याकडून नंबर घेतला, त्याच्याबरोबर पण बोलणं झालं माझं आणि भारी वाटलं का एवढ्या दिवसांनी दहा वर्षानंतर आमची गाठभेट झाली, भेटलो बोललो आणि चांगला पाहुणचार केला त्यांनी. आणि त्यानंतर आता मी आलो पुन्हा कॅम्पमध्ये. तर मित्रांनो काय होतं, अं, तुमचे तुमचे जे जोडीदार असतात हे कधी तुटत नाही, मनातून तर नाही तुटत. कारण ज्यावेळेस मी दोन तीन महिन्यापूर्वी मार्केटमध्ये गेलतो आणि मी चाललो होतो, अं, सायकलवरतीच होतो, तर त्यांनी मला पाहिलं दुसऱ्या रस्त्याने, दुतर्फा रस्ता होता, त्यांनी दुसऱ्या साईडने जात होता, तर त्यांनी मला पाहून आवाज दिला सुभाष सुभाष म्हणून. तर मी पाहिलं कोण आहे बाबा, आपल्याला इथं नवीन ठिकाणी एवढा आवाज देऊन कोण ओळखते. तर मी पाहिलं तर मी त्याला लगेच ओळखलं. तेव्हा तिथं आमचं बोलणं वगैरे झालं चांगलं. ते ते त्याच वेळेस मला म्हणलं होता का घरी ये घरी ये, पण मला काही कारणाने कामाच्या याने जाता नाही आलं. आणि त्यानंतर मी गेलो आत्ता, तर ह्या रविवारी ते मला आत्ता मध्ये दोन तारखेला सुट्टीला आल्यामुळे त्यांनी पुन्हा मला फोन केला, सुभाष घरी ये, घर पाहिले माझं कसं आहे कसं नाही. तर त्यानंतर गेलो मी, गेल्यानंतर व्यवस्थित चांगलं पाहुणचार केला त्यांनी, मस्त भारी वाटलं. आणि त्याला पण मनापासून शुभेच्छा, अजून पुढे त्याला शुभेच्छा पण दिल्या आपण का अजून तुझी भरभराट होऊ दे चांगली. आणि आणि तर मित्रांनो असं राहतं, तर मैत्रीमध्ये कधी तुम्ही चार वर्षांनी भेटा, दहा वर्षांनी भेटा, न ते एक नातं राहतं, आपली एक ना जोडलेलं राहतं, आपलं एक कनेक्ट राहतं आपण त्या माणसाबरोबर ना, तर ते कधी तुटत नाही. किती दिवसांनी भेटा तुम्ही, त्या जुन्या आठवणी तुमच्या आपल्या हे होत्यात आणि भारी वाटतं एवढ्या दिवसांनी भेटल्यानंतर. तर नक्कीच मित्रांनो आज मला दहा वर्षांनी ट्रेनिंगमध्ये ज्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस आमच्या त्या जुन्या आठवणींना तिथं बसल्यावर त्या दोन तीन तास आम्ही बसलो होतो. तर तोच विषय चालला होता ट्रेनिंगमध्ये, असं केलं तसं केलं, ह्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी झाल्या, कोण कुठं आहे कोण कुठं आहे, कोणाचं कसं आहे कोणाचं काय आहे. तर सगळ्या गोष्टींची विचारपूस होती आणि जुन्या आठवणी या माणसाच्या कायम आयुष्यामध्ये साठवून राहतात. आणि ते एक आमच्या ट्रेनिंगमधला म्हणजे ते एक आयुष्याचा आमचा जे एक जे बालपण होतं किंवा ज्या गोष्टी होत्या, त्यानंतर जे आम्ही भरती झालो आणि त्यानंतर आमचे आयुष्य जे घडायला लागलं, तर ते ट्रेनिंगच्या याच्यापासूनच, ते पहिल्या दिवसापासूनच आम्ही जोडलं गेलो होतो. म्हणजे एक नवीन आयुष्याला ज्यावेळेस सुरुवात सुरुवात होती, त्या सुरुवातीच्या काळात हे मित्र भेटलेले आहेत. तर अजून पण ती मैत्री कायम आहे आणि इथून पुढं पण कायम राहू हीच अ, देवाला प्रार्थना करेन मी. आणि आता आपण थांबू मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तुमचे जर जुने कोणी मित्र तुम्हाला जर भरपूर दिवसांनी भेटले असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. आणि आपल्या व्हिडिओला जर चॅनलवरती नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय जवान, जय किसान.